स्त्रीच्या हातून स्त्रीचा सन्मान या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्राची संस्कृती जपत आजचा हा सुंदर असा कार्यक्रम, हळदी कुंकू समारंभ सोबतच होम मिनिस्टर हा कार्यक्रम या ठिकाणी सन्मानित होत आहे. कुठे आहेत मिस्टर? कुठे आहेत? बाजूला उभं राहायचं तुम्ही त्यांच्या त्यांच्या शेजारी. चला, पहिलं उखाणे झाले पाहिजे, बरोबर? तिसरा क्रमांक घ्या घ्या लवकर, चला.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? शिवारात रावांना शेवटी आवाज मारायचं.
वा वा सर, तुमचं पण झालं पाहिजे. ही भाजी मेथीची, शंकराच्या पिंडीला बेल वाहतो वाकून, हे सोडून, बरोबर ना सर? हे सोडून, पारंपरिक उखाणे सोडून तुम्हाला मिळालेला आहे. विचार करा दोघांना.
सुनीता.
अरे, स्थानिक नगरसेवक रामचंद्र जाधव साहेब यांच्या हातून तिसऱ्या क्रमांकाचं आपण पारितोषिक देत आहोत. चला, वा, जोरदार टाळ्या. तिसरा क्रमांक वहिनी पटकवलेलं. म्युझिक झालं पाहिजे. वा वा.
तिलाच्या दिव्याला गुळाची गोडी, मारुतरावांची आणि माझी अखंड राहू दे जोडी.
वा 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 वा.
सर्वांना नमस्कार. माघी जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतोय. प्रथम मी नाव घेतोय. सूर्यचंद्र आकाशात, स्वप्नपूर्ती मंदिराच्या समोर सांगतोय, प्रीती माझ्या हृदयात.
जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजेत. मोकाशी वहिनी.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. समाधान रावांचे नाव घेते हळदी कुंकवासाठी खास.
प्राजक्ता च्या शुभ हस्ते जोरदार टाळ्या.
कमिटी महिला
म्युझिक झालं पाहिजे. कमिटी महिला, आपण पुढे यायचं आहे. चला, वा. जोरदार टाळ्या. दादा, आपण पुढे यायचं आहे. एवढ्यात होतं का? उचलून घ्यायचं, उचलून, उचलून नाही, उचलून. चला, उचलून घ्यायचं दादा. 1 गो. होम मिनिस्टर खेळ रंगला.